मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर तालुक्यामध्ये आहोत. ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत ठीक शेतामध्ये. आज जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रचंड शेतीचे अतोनात नुकसान होत आहे आणि आज आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी धारूर तालुक्यामध्ये आडस रोडवर आहोत. हा शिवार धारूर तालुका अ, धारूर शहराचाच येतो आणि या ठिकाणी जर पूर अ, परिस्थिती कशा प्रकारे आहे, प्रचंड नुकसान आहे, दुःखी आहे शेतकरी. आणि दुसऱ्या बाजून जर जर पाहिलं तर या ठिकाणी स्थानिक जे काही प्रतिनिधी आहेत, अ, काही भागचे प्रतिनिधी जर पाहिले तर अ, ठिकठिकाणी गाठीभेटी देत आहेत, शेतकऱ्यांच्या भावना दुःख जाणून घेत आहेत. मात्र काही ठिकाणचे प्रतिनिधी अद्यापही आपल्या घराच्या बाहेर निघाले नाहीत. फक्त शासनाला अ, या ठिकाणी सूचना करून आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून अशी परिस्थिती या भागामध्ये आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय भावना आहेत त्यांच्या आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. अ, मामा, नाव सांगा आपलं.
बाबासाहेब दशरथ चव्हाण.
अ, किती शेती आहे आपली?
आपली बटाई हे मुनाफ्याने शेती केलेली, तर मुनाफा बी गेला आणि बी भरण बी गेला.
हं. बरं. किती साधारणतः आपण या ठिकाणी सुरुवातीपासून किती खर्च केला आहे शेतीसाठी?
हे म्हणजे पन्नास साठ हजार रुपये खर्च झाला.
हं. आज किती काय काय उप- आपल्या आपल्या काही अपेक्षा राहिल्यात काय, काय उत्पन्न निघून मिळतं यातून?
उप- म्हणजे खर्च बी निघणार नाही, पैसे तर ते गेले आमचे त्या ह्याचे.
हं. बरं, काय आपल्या भावना आहेत शासनाकडून, काय मागण्या आहे?
काय मदत द्यावी हीच भावना.
सरासरी हेक्टर किती मदत द्यायला हवी शासनानं?
सरासरी हेक्टरी पंचवीस हजार रुपये तरी द्यायला पाहिजे.
पंचवीस ते पन्नास हजार.
हा,
बरं, या ठिकाणची काही आपल्या मागे कर्ज वगैरे काही घेतलं होतं का बँकेचं आपण?
खर्च घेतलेले ना.
कसं फेडायचं आता, कसं आपण काय करायला असं?
काय फाशी घ्यायची बारी आली,
खूप अडचणीत.
अडचणीत आहे.
अं, आज या ठिकाणी लोकप्रतिनिधी कुणी आले होते का आपल्या या शेतीमध्ये भेटी देण्यास?
काय नाही, कुणी नाही आलं.
कुणी स्थानिक ल- या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी आले होते का?
नाही नाही.
अं, या ठिकाणी अं, इतर जे काही भाग आहे किंवा गावची अं, परिस्थिती सर्व प्रकारे तालुक्यामध्ये अशीच, जिल्ह्यामध्ये अशीच आहे का?
स- आपलं हे धारूर तालुका तर पूर्ण गेलेला आहे.
बरं.
हो.
अ, या ठिकाणी आपण जाणून घेतलं धारूर तालुक्यातील परिस्थिती. एकंदरीत पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण परिस्थिती अशीच निर्माण झाली. काही ठिकाणी लोकप्रतिनिधी अ, जर पाहिलं तर आष्टी असेल, आष्टीचे लोकप्रतिनिधी आपण पाहिलं, सोशल मीडिया अ, पाहिलं की शेतीमध्ये प- प्रचंड नुकसान होत आहेत, गाठीभेटी देत आहेत. या ठिकाणी अद्यापही माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके कुठल्या शेतीमध्ये अ, फिरताना दिसून आले नाहीत किंवा कुठल्या शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त- अ, काय दुःख आहे जाणून घेताना दिसून आले नाहीत. अ, प्रचंड दुःखी आहे शेतकरी. आज त्यांच्या मागं अ, या ठिकाणी कर्जबाजारी आहेत आणि पन्नास ते साठ हजार रुपये खर्च त्यांनी केला, मात्र कसा खर्च काढायचा आणि कसं आपलं उत्पन्न कसं मिळवायचं ही त्यांना खूप मोठी परिस्थिती आहे. फाशी घ्यायची पाळी शेतकऱ्यावर येत आहे, मात्र या ठिकाणी शासन कुठलीही जबाबदारी घ्यायला स्वीकारायला तयार नाही. ज्यावेळेस निवडणुका येतात, विधानसभाची निवडणूक असते, त्यावेळेस आपल्या घरादारासह प्रत्येक प्रतिनिधी घरातला या ठिकाणी लोकांच्या गा गाठीभेटी घेतो, त्यांचे दर्शन घेतो, आम्हाला आशीर्वाद दे म्हणतो. मात्र आज तोच मतदार, आज तोच शेतकरी आज दुःखी आहे, मात्र कुठलाही लोकप्रतिनिधी आज कुठल्याही भागात फिरण्यास तयार नाही. या ठिकाणी प्रशासनाने याची नोंद घ्यावी अशी आपण मागणी करतो. Govardhan Bade, S P Marathi, Kille Dharur, Beed.